नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. कुडाळमध्ये तब्बल दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजारांचा गुटखा जप्त. सावंतवाडी बस स्थानकाची दुरावस्था आणि मांसाची विनापरवाना वाहतूक, दोन आरोपींना अटक. आता पाहूया सविस्तर बातम्या. सावंतवाडी एस टी बस स्थानकाची दुरावस्था झाली असून अवकाळी पावसामुळे प्रवाशांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे. स्थानकावरती चिखल, गळती असल्यानं प्रवाशांमध्ये नाराजी आहे. अत्याधुनिक दर्जाचं बस स्थानक बांधण्यापूर्वी सध्याच्या समस्यांवरती तातडीने उपाययोजना करण्याची मागणी प्रवासी करत आहेत. पाहूयात.
माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी सावंतवाडी बस स्थानक आधुनिक दर्जाचं बनवण्याचा मानस व्यक्त केला. यापूर्वी बस स्थानकाच्या आधुनिकीकरणासाठी त्यांनी प्रयत्न केलेत. त्याचं भूमिपूजन झालं असून यातील यांत्रिक विभागाचं काम होऊन इमारतही उभी राहिली. मात्र तांत्रिक अडचणींमुळे एस टी बस स्थानकाचा निधी परत गेला. आता बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर नवीन बस स्थानक उभारण्यात येणार असल्याचं केसरकर यांनी म्हटलंय. मात्र सध्या बस स्थानकावर मोठ्या प्रमाणावर समस्या आहेत. प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे आधुनिक दर्जाच्या बस स्थानक बांधण्यापूर्वी या अडचणी दूर करण्यासाठी तातडीनं पावलं उचलावीत अशी मागणी प्रवासी वर्गातून केली जाते.
सावंतवाडी बस स्थानकाची आपण परिस्थिती पाहिली, काही ठिकाणी आपल्याला दुरावस्था दिसून येते. आपण जिथे उभे आहोत तिथे बस स्थानकाच्या आगार प्रमुखांकडनं तात्पुरती डागडुजी या ठिकाणी करण्यात आली. जे खड्डे पडले होते पावसामध्ये ते बुजवण्यात आले, मात्र पुन्हा एकदा पावसात ते खड्डे पडताना दिसतात. याचा त्रास प्रवाशांना होताना दिसतोय. माझ्या मागच्या बाजूला जी तुम्ही बिल्डिंग पाहताय ही बिल्डिंग बरीच जुनी झालेली आहे. ज्यावेळी या बस स्थानकाचा आधुनिकीकरण करण्यासाठी प्रस्ताव ठेवला गेला होता त्यावेळी इथले स्थानिक आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून हा प्रस्ताव ठेवला गेला होता. मात्र मधल्या काळात काही तांत्रिक अडचणीमुळे हा जो निधी आहे तो माघारी गेला आणि बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागलं. गेल्या अनेक वर्षांपासून ही बिल्डिंग मात्र तशीच राहिलेली आहे. पण याच ठिकाणी असणारी जी यांत्रिक कामगारांसाठीची जी बिल्डिंग आहे ती आपल्याला समोर त्या ठिकाणी पाहायला मिळते. तिथे पूर्णपणे एस टीचं काम केलं जातं, यंत्र कामगार तिथे काम करतात. ती बिल्डिंग नव्यानं उभारली गेली, त्यावेळी भूमिपूजन झाल्यानंतर ती बिल्डिंग पूर्ण होऊन तिथे आज आगार प्रमुख असतील, एस टीचे अन्य अधिकारी असतील, ते तिथे कामकाज पाहतायत, बघतायत. मात्र या स्थानकात असणारे स्थानक प्रमुख असतील, नियंत्रक असतील, त्याचबरोबर हिरकणी कक्ष असेल किंवा पोलीस चौकी असेल, ह्या ज्या सगळ्या मंडळींना बसण्यासाठीची जी दुरावस्था आहे ती प्रामुख्याने या ठिकाणी दिसते. जे प्रवासी ग्रामीण भागातनं इथे येतात, या स्थानकावर येतात. तसेच लांब लांबवरनं प्रवासी जे आहेत ते सावंतवाडीमध्ये येत असतात. पर्यटन स्थळ असणाऱ्या जिल्ह्यामध्ये जेव्हा येतात तेव्हा आवर्जून या सावंतवाडी बसस्थानकावर येतात आणि त्यावेळी काही दुरावस्थेला त्यांना सामोरं जावं लागतं. सद्यस्थितीत या बसस्थानकाची बीओटी तत्वावर उभारणी करणार असल्याची घोषणा जी आहे ती इथले स्थानिक आमदार दीपक केसरकर यांनी केली आहे. मात्र काहीसा विलंब याला होत असल्यामुळं तात्पुरत्या स्वरूपात जी इथे परिस्थिती आहे ती सुधारणा यावी अशा पद्धतीची मागणी जी आहे ती प्रवाशांमधनं होते. जे काही त्रास इथे सहन करावे लागतात, ज्या समस्या आहेत त्यावर तात्काळ उपाययोजना कराव्यात आणि ज्यावेळी बीओटी तत्वावर ही बिल्डिंग उभारायची असेल त्यावेळी ती उभारावी आणि त्याचा फायदा इथल्या प्रवाशांना होईलच अशी असं म्हणणं जे आहे ते इथल्या प्रवाशांचं आहे. पण सद्यस्थितीत ज्या चिखलातनं किंवा खड्ड्याचं समस्या प्रामुख्याने दिसते किंवा जी दुरवस्था आतमध्ये पाहायला मिळते त्यावर तात्काळ उपाययोजना करावी अशा पद्धतीची जी मागणी आहे, अशा पद्धतीचा जो सूर आहे तो प्रवासी असतील किंवा इथे काम करणारे कर्मचारी आहेत यांच्याकडनं देखील पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल दैबावकरसह विनायक गावस, कोकणसाद live, Sawantwadi.
Konkan Marathi Sahitya Parishad शाखा सावंतवाडी यांच्या वतीने आयोजित स्वरचित काव्यवाचन स्पर्धेत जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नंबर एक कासची विद्यार्थिनी गौरी गावडे प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. द्वितीय क्रमांकात नूतन माध्यमिक इन्सुलीची विद्यार्थिनी तनिष्का राणे तर मिलाग्रीसच्या सिया चव्हाण हिनं तृतीय क्रमांक पटकावला. सावंतवाडीचे तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिकांचं वितरण करण्यात आलं. देशभक्त शंकरराव गवाणकर कॉलेज येथे कोमसाप शाखा सावंतवाडीच्या वतीनं तालुका मर्यादित स्वरचित काव्यवाचन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यात उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी कोलंबस इंग्लिश स्कूलची माधुरी राऊळ व शमिका गवंडे ठरली. सहभागी स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र देत तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. या स्पर्धेचा शुभारंभ ज्येष्ठ साहित्यिका वृंदा कांबळी, प्राध्यापक सुभाष गोवेकर आणि देशभक्त शंकरराव गवाणकर कॉलेजचे प्राचार्य यशोधन गवस यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. तालुक्यातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद या स्पर्धेस मिळाला. याप्रसंगी तहसीलदार श्रीधर पाटील, कोमासप सावंतवाडी तालुकाध्यक्ष दीपक पटेकर, जिल्हा सदस्य भरत गावडे, खजिनदार दीपक उपकर, उपाध्यक्ष अभिमन्यू लोंढे, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, प्राध्यापक रुपेश पाटील, ॲडव्होकेट संतोष सावंत, सहसचिव विनायक गावस, मंगल नाईक जोशी, किशोर वालावलकर, प्रज्ञा मातोंडकर, आत्माराम धुरी, साबाजी परब आदींसह स्पर्धक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. सावंतवाडी येथील रासाई युवक कला क्रीडा मंडळाच्या नवरात्रोत्सवात यावर्षी कला आणि भक्तीचा अद्भुत संगम पाहायला मिळाला. या उत्सवात मालवण येथील श्री स्वामी समर्थ डान्स ग्रुपने आपला नृत्याविष्कार सादर केला, ज्यात एक अद्भुत कलाप्रकार रसिकांना अनुभवता आला. या कार्यक्रमादरम्यान समर्थ मेस्त्री या युवा चित्रकारानं उपस्थितांना थक्क करून सोडलं. त्यानं आपल्या डोळ्यांवरती पट्टी बांधून अवघ्या काही मिनिटांत छत्रपती शिवाजी महाराजांचं एक अप्रतिम चित्र रसिकांसमोर रेखाटलं. समर्थ मेस्त्री यांनी दाखवलेल्या असामान्य कौशल्यानं प्रेक्षकवर्ग अचंबित झाला. त्याच्या कलेला आणि पराक्रमाला उपस्थित रसिकांनी भरभरून दाद दिली. समर्थ मेस्त्री याच्या या नेत्रदीपक कलाविष्कारानं नवरात्रोत्सवातील कार्यक्रमाची रंगत अधिकच वाढली.
स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेनं केलेल्या कारवाईत तब्बल दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबरला साडेपाचच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हा अन्वेषणच्या पथकाला कुडाळ येथील एका पानटपरीवरती अवैध गुटखा व तंबाखूजन्य पदार्थांचा साठा असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार इम्रान शम त्यानुसार इम्रान शमसुद्दीन करोल, इम्तियाज शमसुद्दीन करोल, आरिफ करोल, समीर पठाण यांच्यावरती कारवाई करण्यात आली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हनुमंत भोसले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश राठोड, पोलीस हवालदार विल्सन डिसोजा, आशिष जामदार यांनी केली. आरवली सोनसुरे येथील प्रसिद्ध वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांनी नवरात्रीचं औचित्य साधून सोनसुरे येथे सुंदर असं अष्टभुजाधारी देवी दुर्गा मातेचं वाळूशिल्प साकारलं आहे. पाहूयात.
नमस्कार. वाळूशिल्पाच्या माध्यमातून सर्व भाविकांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
सावंतवाडीत भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाच्या वतीनं नमो युवा रन या मॅरेथॉनचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. या मॅरेथॉनचा मुख्य उद्देश नशामुक्तीचा संदेश देणे हा होता.
त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ घालवून.
हा स्तुत्य उपक्रम यशस्वीरित्या आयोजन करण्यात भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संदीप गावडे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. यावेळी भाजप प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष युवराज लखमराजे भोसले, राजू राऊळ, युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष संदीप मेस्त्री, वेंगुर्ला माजी नगराध्यक्ष राजन गिरब, जिल्हा बँक संचालक रवींद्र मडगावकर यांच्यासह युवा मोर्चाचे आणि भाजपचे अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेवा पंधरवडा उपक्रमाला अधिक बळ मिळालं असून युवकांमध्ये नशामुक्तीबद्दल जागरूकता निर्माण करण्याच्या प्रयत्नांना यश आलं आहे.
राज्यभरात सुरू असलेल्या नैसर्गिक आपत्ती आलेल्या अस्मानी संकटामुळे नागरिकांना तसंच शेतकऱ्यांना आणि जनतेला बाहेर काढण्यासाठी सीएम रिलीफ फंडकरिता जास्तीत जास्त मदत करण्याचं आवाहन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलं होतं. याला प्रतिसाद देत सीएम रिलीफ फंडासाठी एकावन्न हजार रुपयांची मदत भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संदीप गावडे यांनी केली आहे. भाजपच्या माध्यमातून आयोजित नमो युवा रन कार्यक्रमावेळी भाजप प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्याकडे हा धनादेश सुपूर्द करण्यात आला. राज्यातील शेतकऱ्यांना या अस्मानी संकटातून बाहेर येण्यासाठी आपला हातभार असावा या उद्देशानं आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलेल्या आवाहनाला साथ देण्यासाठी भाजप जिल्हा उपाध्यक्ष संदीप गावडे यांनी सीएम रिलीफ फंडसाठी एकावन्न हजार रुपयांची मदत केली. सावंतवाडी पोलिसांनी मोठी कारवाई केली असून माझगाव गोठणेश्वर येथे नाकाबंदी दरम्यान एका महिंद्रा झायलो वाहनातून सुमारे दोनशे नव्वद किलो मांस विनापरवाना आणि बेकायदेशीरपणे वाहतूक करताना दोन आरोपींना अटक केली आहे.
सावंतवाडी पोलिसांनी मोठी कारवाई केली असून माझगाव गोठणेश्वर येथे नाकाबंदी दरम्यान एका महिंद्रा झायलो वाहनातून सुमारे दोनशे नव्वद किलो गोवंश सदृश्य प्राण्याचं मांस विनापरवाना आणि बेकायदेशीरपणे वाहतूक करताना दोन आरोपींना अटक केली आहे. याबाबतची माहिती पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी दिली. ही कारवाई सव्वीस सप्टेंबर रोजी पहाटेच्या वेळेत करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे मांस कर्नाटकातून गोव्याकडे नेलं जात होतं. सावंतवाडीत नाकाबंदी दरम्यान ही घटना उघडकीस आली. पोलिसांनी घटनास्थळावरून वाहनचालकासह दोघांना ताब्यात घेतलंय. यामध्ये गौस मुजावर, रबानी भंडारी यांना ताब्यात घेण्यात आलंय. जप्त केलेलं वाहन आणि मांस पोलीस ठाण्यात आणण्यात आलं असून आरोपींवरती महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा कलम पाच नऊ आणि मोटार वाहन कायदा एकशे ब्याण्णव तसंच इतर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावंतवाडी शहरात शिवकन्या ग्रुपतर्फे फुगडी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. याला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. सावंतवाडी शहरात शिवकन्या ग्रुपतर्फे फुगडी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रुपच्या कोमल म्हापणकर, कृतिका कोरगावकर, ऋतुजा मोरे, श्रद्धा धारगळकर, विद्या मादाकासे, मयुरी नेरुरकर, ऋतिका रांगणेकर यांनी या फुगडी महोत्सवाचं आयोजन केलं होतं.
अलीकडचा नवरात्रोत्सव हा बघता आपली जी नवीन पिढी आहे ती अ, सारखी गरब्याला प्राधान्य देताना आपण बघतोय. म्हणजे आपल्या लक्षात येतंय की ही आपली जी मराठी संस्कृती आहे ती अ, थोडी अशी पुसली जात आहे, पण ती आजच्या या नवीन पिढीला आपली आपला जो अ, सांस्कृतिक वारसा आहे तो कसा जपावा किंवा ही अ, यातून अ, आम्ही ह्या शिवकन्यका ग्रुपतर्फे आम्ही थोडं थोडं मार्गदर्शन करत आहोत. आणि अ, आमच्या या ग्रुपचा अ, एक महत्त्वाचा हेतू म्हणजे महिला सबलीकरण हा आहे, कारण गाव पातळीवरच्या महिलांना आजकाल व्यासपीठ अ, मोठ्या ठिकाणी उपलब्ध केलं जात नाही, पण आम्ही हा अ, मुख्य हेतू लक्षात घेऊन ही फुगडी स्पर्धा आयोजित केलेली आहे.
पारंपरिक फुगडी महोत्सव हा आम्ही आयोजन केलेला आहे शिवकन्यका मार्फत. गावागावातल्या महिलांना महिलांचा कला अ, त्यांना एक व्यासपीठ मिळावं व नवीन पिढी ही अ, त्यांना या जुन्या आपल्या कोकणातली संस्कृतीचं अ, जतन करण्यासाठी एक आमचं पाऊल पुढे आम्ही उचललेलं आहे.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कुडाळमध्ये तब्बल दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजारांचा गुटखा जप्त. सावंतवाडी बस स्थानकाची दुरावस्था आणि मांसाची विनापरवाना वाहतूक, दोन आरोपींना अटक. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.